हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहे पाचवीची जी शिष्यवृत्ती परीक्षा झालेली होती दोन हजार पंचवीस, त्याचा निकाल कधी लागणार आहे ते पण पाहणार आहोत, कट ऑफ कशी काय राहणार आहे ते पण पाहणार आहोत, आणि कट ऑफ जर दोन मुलांचे कट ऑफ समान असेल तर त्याच्या त्याचे निकष ते पण पाहणार आहोत. सर्वात आधी आपण पाहू की निकाल कधी आहे. ठीक आहे, निकाल जी लागण्याची संभावित तारीख आहे ती आहे पुढच्याच महिन्याची तारीख आहे, जवळजवळ पंचवीस तारीख पंचवीस मार्चच्या आसपास लागू शकते. ही तारीख थोडी मागे पुढे राहू शकते, पण पंचवीस तारखेच्या आधी जर तुम्ही पाच दिवस घेतले, वीस मार्च ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये तुमचा निकाल लागण्याची शक्यता आहे. आता आपण <clears throat> दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कट ऑफ, ज्याची सगळ्यालाच उत्सुकता आहे. आता राज्यस्तरावरची जी कट ऑफ राहते ती वेगळी राहते, म्हणजे जिल्हास्तरीय लेवलवर, आणि राज्यस्तरीयवर म्हणजे राष्ट्रीय जी कट ऑफ राहते ती वेगळी राहते. जर तुम्हाला राष्ट्रीय कट ऑफ पाहिजे तर तीस मार्क तुम्ही ॲड करायचे प्रत्येक गोष्टीमध्ये, ती म्हणजे प्रत्येक जी कट ऑफ मी सांगेल त्याच्यामध्ये तीस मार्क ॲड करायचा, तुम्हाला राष्ट्रीय जी कट ऑफ आहे ती भेटून जाईल. मी फक्त आता जिल्हास्तरीय जी कट ऑफ आहे ती सांगतो. पाही जी स्कॉलरशिप आहे जवळजवळ तुम्हाला अठरा हजार मुलांना, मुलं आणि मुलीच्या आसपास भेटते. एक्झॅक्टली माहीत नाही आकडा, पण अठरा हजार काहीतरी समथिंग, अठरा हजार एकशे काहीतरी एवढ्या मुलांना भेटते. म्हणजे भरपूर मुलांना स्कॉलरशिप भेटते. नवोदयसारखं नाही, कारण नवोदयमध्ये फक्त प्रत्येक जिल्ह्यात ऐंशीच जागा राहतात. आणि एक गोष्ट सांगायची, जर दोन दोन मुलांना जर मार्क समान असतील, सेम कॅटेगरीचे मार्क आहेत आणि समान मार्क आहेत, समान गुण आहेत, मार्क म्हणजे गुण, तर त्याचा एक निकष सांगितलेला आहे त्यांनी की कट ऑफ कसं हे करायचं, कारण बरेच जण अर्ध्यातून पाहतात नंतर पाहत नाही, त्याच्यामुळे ही माहिती मी आधी सांगतो की जर दोन गुण समान असतात, पेपर एक आणि पेपर दोन असतो आपला, आहे की ना, पेपर एक आणि पेपर दोन, पेपर एक पेपर दोन, मग हा पेपर दोन मध्ये ज्याला जास्त मार्क आहे त्या दोघांना पण समान मार्क आहे, दोन दोन किंवा दोन पेक्षा जास्त मुलांना समान मार्क आहे. समजा पंचवीस जणांना समान मार्क आहे, पंचवीस विद्यार्थ्यांना एकसारखेच मार्क आहे, आणि काय झालेलं आहे मग त्यांच्या पंचवीस पैकी कट ऑफ लास्टला म्हणजे कट ऑफ मार्कालाच आहेत ते, ठीक आहे.
<clears throat> शेवट शेवटला मार्क आहे समजा, आणि लास्ट टाइम असे पंचवीस मुलं आहेत. मग पंचवीस मुलापैकी ज्यांना जे पहिला पहिला पेपर नाही, दुसऱ्या पेपरमध्ये बुद्धिमत्ता आणि इंग्रजीचा पेपरमध्ये ज्याला जास्त मार्क आहे त्या मुलांना ती स्कॉलरशिप दिल्या जाते. आणि समजा की पेपर एकमध्ये पण सेम मार्क आहे आणि पेपर दोनमध्ये पण सेम मार्क आहे, अशी कंडिशन झाली. काय झालं दुसरी कंडिशन, पेपर एक आणि पेपर दोनमध्ये पण समान मार्क आहे. मग काय करा, मग ज्याचं वय जास्त आहे, वय ज्याचं जास्त आहे त्याला ती स्कॉलरशिप दिल्या जाते, असा त्याचा नियम आहे. तर आपण कट ऑफ जाण्याच्या आधी आपण काय घेतला, हा एक छोटासा नियम जाणून घेतला की स्कॉलरशिपमध्ये जर दोन व्यक्तीला समान मार्क आहे, दोन मुलांना समान मार्क आहे, कधी कधी काय होते दोघांना पण समान आहे, आपल्याला वाटते आपल्या मुलाला भेटले नाही त्यांना भेटले, सेम कॅटेगरीतले आहेत. मग पाहायचं की पेपर दोनमध्ये मार्क कोणाला जास्त भेटले. पेपर दोन आणि पेपर एक दोघांमध्ये समान समानच जर गुण असतील तर मग ज्याचं वय जास्त आहे ना त्याला ती स्कॉलरशिप भेटते. त्याच्यामुळे आपल्या डोक्यामध्ये जो संशय राहतो तो तुमचा निघून जाईल. दोघांना सेम असलं तर दोघांना पण स्कॉलरशिप भेटायला पाहिजे, ठीक आहे. पण जर कट ऑफ मार्कालाच आले दोघं पण तर मग असं ह्या पद्धतीनं होऊ शकते. आता आपण कट ऑफ पाहू. कट ऑफ, ठीक आहे, मार्क, ठीक आहे. कट ऑफ मार्क ओपनसाठी पाहूत आपण, ओपन कॅटेगरीसाठी, ओपन कॅटेगरीसाठी कट ऑफ मार्क. ग्रामीणचं याच्यामध्ये वेगळं राहतं आणि शहरीचं याच्यामध्ये पण वेगळं राहतं. पण ग्रामीणमध्ये नऊ हजार एकशे काहीतरी आहे मुलांना आणि शहरीमध्ये आठ हजार नऊशे आठशे काहीतरी आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे तेवढी काही जास्त मुलांमध्ये फरक नाही. तर असं होऊ शकते की शहरीची पण कट ऑफ कमी जाऊ शकते, ग्रामीणची जास्त जाऊ शकते, हे असं काही ठरलं नाही. पण तरी आपण अंदाज घेऊ शहरी आणि ग्रामीण. एक गोष्ट अजून लक्षात ठेवा की विदर्भातले काही जिल्हे आहेत त्यांच्यासाठी थोडीशी अजून जास्त मुलांना ती स्कॉलरशिप भेटते, ठीक आहे. विदर्भासाठी अजून एक कट ऑफ आहे, ठीक आहे. तर <clears throat> चलो आपण काय करू, व्हिडिओ फार लांबतो तर कट ऑफ बघू. तर शहरी भागातले मुलं आणि मुली, ग्रामीण भागातले मुलं आणि मुली, शहरी भागातल्या मुलांना जवळजवळ एकशे पंचवीस म्हणजे एकशे वीस पंधरा ते एकशे पंचवीसमध्ये त्यांची कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे, एकशे पंधरा ते एकशे पंचवीसमध्ये. आणि मुलींची कट ऑफ जाणार जाण्याची शक्यता एकशे दहा ते एकशे वीसमध्ये कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. तीच ग्रामीण भागामध्ये पण जवळजवळ असंच राहणार आहे, एकशे पंधरा एकशे सोळा मार्क ते एकशे सव्वीस मार्कामध्ये कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. आणि मुलींची कट ऑफ एकशे दहा ते एकशे अठरा मार्कापर्यंत जाण्याची शक्यता. पहा, जेवढे कमेंट्समध्ये मला मार्क सांगतात मुलं त्या कारणानंच मी सांगतो आणि मागच्या वर्षीचे जे कट ऑफ आहेत त्याच्यानुसारच. आता ही प्रत्येक कट ऑफ प्रत्येक जिल्ह्यानुसार निघते, प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी कट ऑफ राहते. आपण ते प्रत्येक जिल्ह्याची क करण्याला खूप वेळ जातो. फक्त एक अंदाजा घ्या की एवढ्यामध्ये कट ऑफ जाणार आहे. ठीक आहे, मुलगा असेल तर एकशे पंचवीस मार्क सेफ समजून चला. एखाद्या काही जिल्ह्याची असू शकते जिथं मार्क कमी लागेल, तर त्याच्यामुळं आपल्याला थोडासा एक अंदाजा घ्यावा लागते. तर तुम्ही ही वार्षिक कट जी हे मार्क त्यालाच कट ऑफ समजून चला. ठीक आहे, जर याला कट ऑफ समजून घेतले एवढे मार्क आहेत किंवा याच्यापेक्षा जास्त आहे तर तुम्हाला स्कॉलरशिप भेटण्याची शक्यता आहे. तर त्याच्यानंतर आपण पाहू ओपन नंतर ओबीसीची आपण कट ऑफ पाहू. ओबीसी ह्या कॅटेगरीसाठी आपण मुलाची जर कट ऑफ बघितली ती राहू शकते एकशे दहा ते एकशे वीसमध्ये राहू शकते, एकशे दहा ते एकशे वीस. मुलींची जी कट ऑफ आहे ती राहू शकते एकशे पाच ते एकशे पंधरामध्ये. ग्रामीण भागातले मुलं ते पण एकशे दहा ते एकशे वीसमध्ये कट ऑफ राहू शकते ओबीसीची. ग्रामीण भागातल्या मुलींची कट ऑफ ही शंभर ते एकशे दहामध्ये राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे, ग्रामीण कारण शहरी भागातले मुलींची कट ऑफ थोडीशी जास्तच राहण्याची शक्यता आहे ग्रामीण भागातल्या मुलींपेक्षा. ओपन नंतर ओबीसी पाहिलं आपण, त्यानंतर पाहू S T category. S T कॅटेगरीमध्ये जर आपण कट ऑफ पाहिली मुलांची ती आपल्याला शंभर ते एकशे दहामध्ये जाईल. मुलींची कट ऑफ एक पंच्याण्णव ते एकशे पाचमध्ये, जवळजवळ सेम कट ऑफ इथे पण राहण्याची शक्यता आहे, शंभर ते एकशे दहा आणि पंच्याण्णव ते एकशे पाचमध्ये कट ऑफ राहू शकतो. आता आपण एस सी कॅटेगरीचं पाहिलं तर ही कट ऑफ अजून कमी जाऊ शकते, एस सी कॅटेगरीचे कट ऑफ पाहिलं तर नव्वद ते शंभरमध्ये कट ऑफ जाऊ शकते. मुलींची क कट ऑफ पंच्याऐंशी ते पंच्याण्णवमध्ये जाऊ राहू शकते. तसंच ग्रामीण भागातले जर मुलं पाहिले तर त्यांची पण कट ऑफ नव्वद ते अठ्ठ्याण्णवमध्ये राह राहू शकते आणि मुलींची कट ऑफ ऐंशी ते आपल्याला ब्याण्णवमध्ये कट ऑफ राहू शकते. तर अशा प्रकारे आपण <clears throat> पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार पंचवीसच्या निकालाची डेट आपण जाणून घेतली. निकालाचे निकष जर मार्क दोघांचे समान असेल तर ते पण जाणून घेतलं आणि कट ऑफ मार्क पण जाणून घेतला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर जीवनात सक्सेसफुल व्हायचं असेल तर एखाद्या वेळेस समजा की मार्क इथे जरी कमी जरी असले पण पुढं जाऊन भविष्यामध्ये तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तुम्ही ह्या ज्या परीक्षा आहेत, स्कॉलरशिप परीक्षा असो, नवोदय असेल, आता नवोदय तर येणार नाही पुन्हा, पण श्रेया परीक्षा असो, मंथन असो किंवा बी डी एस असो किंवा अजून कोणत्या परीक्षा असो, ह्या परीक्षा देत चला. याच्याने काय होते, तुम्हाला बऱ्याचशा छोट शॉर्टकट ट्रिक्स आहेत, त्यांची जी प्रॅक्टिस आहे ती आत्तापासूनच होईल. पुढं जाऊन तुम्हाला जे नोकरीसाठी स्ट्रगल करायचं आहे किंवा काही मोठ्या पदावर जायचं आहे तर त्याच्यासाठी फार मदत होईल. कारण जेवढी प्रॅक्टिस तुमची राहील, कारण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट असं म्हणतात. म्हणजे जे प्रयत्न करतात, जास्त प्रयत्न करतात, जास्त सराव करतात, त्यांना पुढच्या ज्या परीक्षा राहतात त्या खूप सोप्या जातात, ते परफेक्ट होतात त्या गोष्टी. आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पाठ्यक्रमावर आधारित पण सगळे व्हिडिओ बनवत राहतो किंवा यापुढून आपण बनवत राहणार आहोत पाठ्यक्रमावर आधारित, मराठी असो, इंग गणित असो, इंग्रजी असो, स्पेशली गणिताचे, आणि ज्या पण स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यावर आधारित पण आपण व्हिडिओ बनवत राहणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे काय होईल की माझे जे पण येणारे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला भेटून जाते. मार्क जर एखाद्याला कमी पडले तर खचून जायचं नाही, प्रयत्न करायचे पुढच्या परीक्षाला. स्कॉलरशिप नाही भेटलं म्हणजे काही म्हणजे खूपच असं नुकसान झालं असं काही नाही. भेटले असेल त्यांचं अभिनंदन, नाही भेटले असेल तरी आपल्याला खचून न जाता अजून जोरानं तयारी करायला लागायचं आहे, प्रॅक्टिस करायची खूप, आणि प्रॅक्टिस करून आपल्याला काय करायचं आहे, यश मिळवायचं आहे. अजून भरपूर वर्ष बाकी आहे आपल्याला, ठीक आहे.
पण आतापासूनच जर प्रॅक्टिस जर तुम्ही केली तर काय होणार आहे की <clears throat> तुम्हाला पुढे जाऊन सगळ्या गोष्टी सोप्या जाणार. आपलं चॅनल फॉलो करा आणि आपले प्रत्येक व्हिडिओ पहा. आपण पाचवीचे पण सगळे व्हिडिओ टाकणार आहे, पाचवी ते दहावी सगळे व्हिडिओ टाकणार आहे, स्पर्धा परीक्षेवर आधारित पण व्हिडिओ टाकणार आहे आणि न वेगवेगळ्या परीक्षा राहतात त्याच्यावर आधारित पण टाकणारच आहे. त्याच्यामुळं सबस्क्राईब केलं तर तुम्हाला लगेच माझे जे व्हिडिओ टाकलेले आहे तुम्हाला भेटून जाते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.